नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक आणि मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या आपल्या स्वराज्य वार्ता Question Hour प्रश्नांच्या माध्यमातून समकालीन चालू घडामोडींचा वेध याच्या एपिसोडमध्ये आपला पहिला प्रश्न आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने चौथ्या औद्योगिक क्रांतीचे केंद्र म्हणून भारतातील डॅश या शहराची निवड केली आहे. बंगळूर, अहमदाबाद, हैदराबाद आणि मुंबई. सो बघा, याचा विचार करत असताना बऱ्याचदा आपल्याला अहमदाबाद उत्तर वाटू शकतं, कारण आपल्याला असं लक्षात येईल की बरेच इंटरनॅशनल वेगवेगळ्या फिनटेक सिटीज असतील किंवा इतर गोष्टी असतील तर त्या गुजरातला होणार, गुजरातला होणार, अहमदाबादमध्ये होणार, तर अशा न्यूज आपल्याला दिसतात. पण ॲक्च्युली जर का बघितलं तर बघा आपल्याला असं लक्षात येईल की या ठिकाणी हैदराबाद हे चौथ्या औद्योगिक क्रांतीचं केंद्र म्हणून त्या ठिकाणी भारतातील हैदराबाद या शहराची निवड केलेली दिसते. सो हे अठरावं केंद्र म्हणून त्याची निवड करण्यात आलेली आहे आपल्याला. ठीक. सो तेलंगणा राज्याचा जर विचार केला तर फार्मा सेक्टर जे आहे किंवा फार्मास्युटिकल सेक्टर्स जे आहे आणि one of the fastest growing sector इंडियामधलं म्हटलं तरी चालेल, आणि त्याचबरोबर कंटिन्युअसली डिमांड जी आहे तर ती फार्मा सेक्टरला जनरेट होताना दिसते. फार्मा सेक्टरचा विचार केला तर इंडियाच्या एकूण फार्मा सेक्टरपैकी पस्तीस टक्के कंट्रीब्युशन जे आहे तर ते एकट्या तेलंगणा राज्यामधून आहे बघा, राईट. आणि म्हणून हे चौथ्या औद्योगिक क्रांतीचं केंद्र म्हणून गणलं गेलेलं आहे. ॲक्च्युली ही फोर्थ इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन नावाची कन्सेप्ट जी आहे तर ती वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनं प्रमोट केलेली आहे आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे कार्यकारी अध्यक्ष क्लॉस श्वाब यांनी ॲक्च्युली ही कन्सेप्ट जी आहे तर ती त्या ठिकाणी मांडलेली आहे. ठीक. सो लक्षात ठेवा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनं चौथ्या औद्योगिक क्रांतीचं केंद्र म्हणून हैदराबाद या भारतातल्या शहराची निवड जी आहे तर ती केलेली आहे. नेक्स्ट, महत्वाकांक्षी गट कार्यक्रम म्हणजेच ॲस्पिरेशनल ब्लॉक प्रोग्राम यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यात किती तालुक्यांचा समावेश आहे? पाचशे, साडेसातशे, तीनशे आणि दोनशे. सो बघा, ॲस्पिरेशनल ब्लॉक प्रोग्राम आता जर बघितलं तर याच धर्तीवरती दोन हजार अठरा साली aspirational districts programme aspirational districts programme चालू केलेला होता.
हा प्रोग्राम जो आहे तर तुम्ही जर विचार केला तर नीती आयोगानं त्या ठिकाणी चालू केलेला. बघा, विकासाच्या प्रारूपावरती जे जिल्हे लॅगिंग आहेत किंवा ज्या जिल्ह्यामध्ये विकासाचा अनुशेष आहे तर तो भरून काढण्यासाठी एक्झिस्टिंग असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना त्या जिल्ह्यामध्ये पोहोचवणं आणि त्याचबरोबर तिथं नव्या काही पायाभूत सुविधांची त्या ठिकाणी निर्मिती करणं किंवा आपण असं म्हणूयात की शासनाची जी ध्येय धोरणं आहेत तर ती तिथं रिलिजियसली राबवण्याचा प्रयत्न करणं हे ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्राममध्ये त्या ठिकाणी केलं जात आहे. दोन हजार अठराला या प्रोग्रामची सुरुवात झाली. त्याच धर्तीवरती आपल्याला असं लक्षात येईल की दोन हजार बावीस तेवीसच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला महत्वाकांक्षी गट कार्यक्रम किंवा ॲस्पिरेशनल ब्लॉक प्रोग्राम याची घोषणा करण्यात आलेली दिसते. बऱ्याच वेळा एखाद्या स्कीमबद्दल, एखाद्या अशा प्रकारच्या प्रोग्रामबद्दल प्रश्न विचारला जात असताना त्याची घोषणा कधी करण्यात आलेली होती असा देखील प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. त्यामुळं हा पण मुद्दा तुम्ही थोडासा लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. आता या प्रश्नाचं अचूक उत्तर जर का बघितलं तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पाचशे तालुक्यांचा समावेश जो आहे तर तो याच्यात करण्यात आलेला आहे. ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्राममध्ये ज्या पद्धतीनं फोकस करण्यात येतो त्याच पद्धतीनं म या आकांक्षी गट कार्यक्रम किंवा महत्वाकांक्षी गट कार्यक्रमामध्ये त्या ब्लॉकला फोकस करण्यात येते किंवा त्या तालुक्याला फोकस करण्यात येते आणि मग त्याचा विकासाचा अनुशेष जो आहे तर तो भरून काढण्याचा प्रयत्न केला जातोय. सो सध्याच्या टप्प्यामध्ये जर का बघितलं तर उत्तर प्रदेशमध्ये अडुसष्ट तालुक्यांचा समावेश याच्यात करण्यात आलेला आहे. म्हणजे सर्वाधिक जर का तालुके कुठल्या राज्यातले या ॲस्पिरेशनल ब्लॉक प्रोग्राममध्ये आहेत असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर असेल उत्तर प्रदेश आणि अडुसष्ट. बघा, नुसते प्रश्न बघून उपयोग नाही, प्रश्नांची आजूबाजूची इन्फॉर्मेशन बघणं गरजेचं आहे, त्याला आपल्या बेसिकशी कनेक्ट करणं गरजेचं आहे, त्याला स्टॅटिक पोर्शनशी कनेक्ट करणं गरजेचं आहे आणि तसा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे कदाचित जो प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय तसाही प्रश्न विचारला जाईल किंवा त्या धर्तीवरती ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्रामवरती प्रश्न विचारला जाईल किंवा युपीची जी फॅक्ट मी सांगितली की महत्वाकांक्षी गट कार्यक्रमामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यातील सर्वाधिक जिल्ह्यांचा समावेश आहे असाही प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या देशाने नुकतेच युरो हे चलन स्वीकारले आहे? आता प्रश्नाकडे जाण्याआधी लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, आंतरराष्ट्रीय घडामोडींवरती प्रश्न विचारल्या जात असताना वेगवेगळ्या मुद्द्यांवरती प्रश्न विचारले जातात. एखादा देश हा एखाद्या आंतरराष्ट्रीय संघटनेचा सदस्य होतो किंवा त्या आंतरराष्ट्रीय संघटनेची ध्येय धोरणं स्वीकारतो तेव्हा त्याच्यावरती देखील प्रश्न विचारला जातो. उदाहरणच सांगायचं झालं तर युक्रेननं जेव्हा त्या ठिकाणी युरोपियन महासंघाचं सदस्यत्व स्वीकारलं आणि त्याचबरोबर चर्चा चालू होती की युक्रेननं नाटोचं देखील सदस्यत्व स्वीकारावं, त्यामुळे नाटो चर्चेत होती. तर मागील वर्षीच्या राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये त्यांनी नाटोबद्दल प्रश्न आपल्याला विचारलेला दिसतो. सो बघा, खालीलपैकी कोणत्या देशाने नुकतेच युरो हे चलन स्वीकारले? युक्रेन, क्रोएशिया, चेक प्रजासत्ताक आणि यापैकी नाही. आता रँडमली ज्यानं वाचलेलंच नाहीये तर तो याला लॉजिक लावण्याचा प्रयत्न करत असताना युक्रेननं युरोपियन युनियन त्या ठिकाणी जॉईन केलेलं आहे, म्हणजे साहजिकच युक्रेननं त्या ठिकाणी युरो हे चलन स्वीकारलेलं असेल असं कदाचित वाटण्याची शक्यता आहे. मात्र याचं अचूक उत्तर जे आहे तर ते क्रोएशिया आहे. आता क्रोएशिया क्रोएशियाचं आधीचं चलन कोणतं? बरोबर, स्टॅटिकमध्ये जायचं झालं तर क्रोएशियाचं जे आधीचं चलन आहे तर ते कुना आहे. त्या कुना नावाच्या त्याच्या त्यांच्या चलनाचा त्यांनी त्याग केलेला आहे आणि युरो हे चलन स्वीकारलेलं आहे. बेसिकली जे युरोपियन युनियनचे सदस्य राष्ट्र आहेत आणि जे एक चलन स्वीकारतात किंवा त्याला युरोझोनचे सदस्य असं देखील संबोधलं जातं. युरोझोनचा क्रोएशिया हा विसावा सदस्य त्या ठिकाणी ठरलेला आपल्याला दिसतो. ठीक, सो ज्याप्रमाणे व्हिसा फ्री ट्रॅव्हल आपण या सत्तावीस कंट्रीजमध्ये बघतो त्याच पद्धतीनं एकाच चलनाचा स्वीकार जो आहे तर तो या कंट्रीजमध्ये केलेला आपल्याला दिसतो आणि त्यांना युरोझोनचे सदस्य असं मानलं जातं. बऱ्याचदा तुम्ही युरोझोन क्रायसिस नावाची संकल्पना चर्चेत असलेली बघितली असेल आणि तेव्हा तुम्ही युरोझोन नावाचा मुद्दा जो आहे तर तो लक्षात घेतलेला असेल. ठीक, सो हा मुद्दा देखील लक्षात ठेवा. पुढच्या क्वेश्चनकडे वळूया. राज्य आर्थिक सल्लागार परिषदेच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? डॉक्टर विजय केळकर, नरेंद्र जाधव, एन चंद्रशेखरन आणि अजीम प्रेमजी. बघा, प्रत्येक प्रश्नामध्ये तुम्हाला काहीतरी दिसेल की तो प्रश्न एका वेगळ्या टॉपिकवरती आहे आणि त्या प्रश्नाबद्दल विचार करत असताना पिनपॉइंट हिट करण्याचा प्रयत्न जो आहे तर तो केलेला आहे. आता आपल्याला असं लक्षात येईल की दोन हजार सत्तावीस पर्यंत आपल्याला पाच लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था भारताला बनवायची आहे. पाच लाख कोटी डॉलर, आणि त्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र पण मागं राहिला नाही पाहिजे. सो हा मुद्दा जो आहे तर तो इंडियाच्या बाबतीमध्ये आहे किंवा भारताच्या बाबतीमध्ये. महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की महाराष्ट्राला दोन हजार सत्तावीस पर्यंत एक लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था आपल्याला बनवायची आहे. म्हणजे महाराष्ट्राचं पण सबस्टेन्शियल कॉन्ट्रीब्युशन हे त्याच्यामध्ये आत्ता पण आहेच आणि तेव्हा पण असलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून महाराष्ट्राची आर्थिक धोरणं काय असली पाहिजेत तर हे ठरवण्यासाठी राज्य आर्थिक सल्लागार परिषदेची स्थापना करण्यात आलेली दिसते. आणि या राज्य आर्थिक सल्लागार परिषदेच्या अध्यक्षपदी एन चंद्रशेखरन, कोण आहेत एन चंद्रशेखरन? तर टाटा सन्सचे ते त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत. बघा, टाटा सन्सचे अध्यक्ष आहेत, तर त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला दिसते. आता ही जी राज्य आर्थिक सल्लागार परिषद आहे तर त्याची रचना आपल्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे.
सर त्या तर त्याच्या रचनेचा जर का विचार केला तर त्याच्यामध्ये एक अध्यक्ष त्या ठिकाणी असेल, म्हणजे एन चंद्रशेखरन हे अध्यक्ष असतील. त्यानंतर तीन त्याच्यामध्ये फुल टाइम मेंबर्स असतील, मी शॉर्टमध्ये एफ टी एम असं लिहितो. आता हे फुल टाइम मेंबर्स जे असतील तर ते स्टेट गव्हर्नमेंटमध्ये उच्च पदावरती असणारे अधिकारी असतील, म्हणजे वरिष्ठ सनदी अधिकारी त्या ठिकाणी असतील. वरिष्ठ सनदी अधिकारी हे फुल टाइम मेंबर असतील, राईट. ही रचना किंवा बऱ्याचदा याच्याबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याच्यामध्ये सतरा स्थायी सदस्य असतील. सो एकवीस मेंबरची ही या ठिकाणी राज्य आर्थिक सल्लागार ही बॉडी असेल. जरी एन चंद्रशेखरन यांच्याबद्दल प्रश्न नाही विचारला तरी राज्य आर्थिक सल्लागार परिषद त्याचा उद्दिष्ट याच्यावरती मात्र नक्कीच प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. मित्र या संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदी म्हणजे सीईओ, तर त्या सीईओ पदावरती कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? श्रीकर परदेशी, प्रवीण सिंह परदेशी, प्रवीण गेडाम, तुकाराम मुंढे. सो मित्रचा जरी विचार आपण केला तर महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन, नीती आयोगाच्या धर्तीवरती आपण मित्र नावाची संस्था जी आहे तर ती महाराष्ट्र शासनानं स्थापन केलेली दिसते. आणि या संस्थेच्या सीईओ पदाचा जर विचार केला तर प्रवीण सिंह परदेशी यांची या मित्र या संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावरती नियुक्ती जी आहे तर ती नुकतीच करण्यात आलेली आहे. सो बघा, चर्चित व्यक्ती निवड नियुक्तीमध्ये पण आपण असे काही महत्त्वाच्या संस्था आणि संघटना बघतोय की ज्याच्यावरती आयोग प्रश्न त्या ठिकाणी विचारू शकतो. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे होते आपले आजच्या क्वेश्चन आवर मधले प्रश्न. या व्यतिरिक्त आपलं जे स्वराज्य प्रबोधिनीचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा, त्याच्यावरती या पी डी एफ आणि त्याचबरोबर या व्हिडिओज तुम्हाला एकाच स्थळावरती उपलब्ध त्या ठिकाणी करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला काही शंका असल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या स्वराज्य वार्ता क्वेश्चन आवरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद. Bye bye.